Periods miss झाल्यानंतर तुम्ही नेमकं कितव्या दिवशी pregnancy test करायला हवी? मग Periods miss झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी टेस्ट करायची का, की दहाव्या किंवा पंधराव्या दिवशी करायची, असा प्रश्न प्रत्येक महिलेला पडतो. कारण की जर तुम्ही चुकीच्या दिवशी pregnancy test करत असाल तर तुम्हाला ॲक्युरेट रिझल्ट मिळणार नाही. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की Periods miss झाल्यानंतर नेमकं कितव्या दिवशी आपण pregnancy test करायला हवी. सो pregnancy test कधी करावी या आधी pregnancy test ही कशी होते, म्हणजे तुम्ही बाजारातून जी pregnancy test kit आणता ती pregnancy test kit कशी काम करते ते मी आधी तुम्हाला सांगते. सो जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या ओव्हरीज मधून जेव्हा एग्स रिलीज होतात त्याच वेळेस जर पुरुषाचे शुक्राणू किंवा स्पर्म तिथे असतील तर ते फर्टाईल होतात, त्यांचं मिलन होतं आणि तुम्ही प्रेग्नेंट राहता. जेव्हा स्पर्म आणि एग्सचं मिलन होतं आणि जेव्हा गर्भाशयामध्ये गर्भ रेडी होतो त्याच्या सहा दिवसांनंतर ना तुमच्या गर्भाशयामध्ये प्लेसेंटा तयार व्हायला सुरुवात होते. आता प्लेसेंटा तुम्ही स्क्रीनवर जो बघताय तसा प्लेसेंटा दिसायला असतो, ज्याच्या आतमध्ये बेबीची वाढ होत असते. आता या प्लेसेंटाचं बेसिकली काम काय असतं तर बेबीला न्यूट्रिशन आणि ऑक्सिजन पोहोचवणं. सो हा जो प्लेसेंटा आहे ना त्यामधून एच सी जी नावाचा हॉर्मोन रिलीज होत असतो. एच सी जी हा एक pregnancy हॉर्मोन आहे. तर आता हा जो हॉर्मोन आहे तो आपल्या युरिनमध्ये त्या हॉर्मोनची लेवल किती आहे यावरून आपण प्रेग्नेंट आहोत की नाही हे डिटेक्ट होतं. जर तुमच्या युरिनमध्ये एच सी जी ची लेवल असेल याचा अर्थ तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि जर त्याची लेवल अजिबातच नसेल याचा अर्थ तुम्ही प्रेग्नेंट नाही आहात, कारण की हा एक pregnancy हॉर्मोन आहे जो फक्त प्रेग्नेंट महिलांमध्येच दिसून येतो. मग आता ही pregnancy test कितव्या दिवशी करायची? सो आता तुम्ही म्हणाल की जर प्लेसेंटा सहाव्या दिवशी फॉर्म होतोय तर मग मी सहाव्या दिवशीच pregnancy test करू का? तर तसं नाहीये. तुम्हाला pregnancy test ही दहाव्या दिवशी करायची. का? कारण की जरी सहाव्या दिवशी प्लेसेंटा फॉर्म होत असला तरी एच सी जी ह्या हॉर्मोनला तयार व्हायला आणि बॉडीमध्ये स्प्रेड व्हायला तीन ते चार दिवस लागतात. म्हणून जरी सहाव्या दिवशी प्लेसेंटा फॉर्म झाला असेल तरी तुम्हाला त्याच्या तीन ते चार दिवसानंतर म्हणजे दहाव्या दिवशी तुम्हाला pregnancy test करायचे, म्हणजे तुम्हाला ॲक्युरेट रिझल्ट मिळतील आणि एच सी जी ची लेवल तुमच्या युरिनमध्ये किती आहे हे सुद्धा व्यवस्थित डिटेक्ट होईल. मग आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मी दहाव्या दिवशी टेस्ट न करता जर चौदाव्या, पंधराव्या किंवा सोळाव्या दिवशी टेस्ट केली तर मला ॲक्युरेट रिझल्ट मिळतील का? तर हो, तुम्हाला ॲक्युरेट रिझल्ट नक्की मिळतील, कारण की हा जो हॉर्मोन आहे ना तो दर दोन ते तीन दिवसाने तुमच्या बॉडीमध्ये दुपटीने किंवा तिपटीने वाढत असतो. त्यामुळे चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी तुम्ही टेस्ट केली तरी ॲक्युरेट रिझल्ट मिळतील. पण मी सजेस्ट करेन की तुम्ही दहाव्या दिवशीच टेस्ट करून घ्या, कारण जेवढ्या लवकर तुम्ही टेस्ट कराल तेवढंच तुमच्यासाठी चांगलं आहे. मग आता हा हॉर्मोन जो आहे तो आपल्या बॉडीमध्ये थ्रू आउट pregnancy तसाच राहतो का? तर नाही. हा जो हॉर्मोन आहे तो pregnancy ला दहा आठवडे कंप्लीट होईपर्यंत तुमच्या बॉडीमध्ये तसाच राहतो. दहा आठवड्यानंतर याची लेवल जी आहे ती डिक्रीज होत जाते. म्हणून Periods miss झाल्यानंतर तुम्ही दहाव्या दिवशीच pregnancy test करायला हवी. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल, सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.